अरे हो मोकाट सांडा, पायपासून का निरा पिक्चरच पाहत राहता काय? काही काम धंदे नाही आहेत का तुले?
कायले काम धंदा करू मी?
अबे चिलीम तोंड्या, काम धंदा नाही करशील तर खाशीन काय? कटलो पुरीन मी तुले.
हो बाबा, खायसाठी काम धंदा कायले करा लागते?
भैताळ झालं का याची बहीण हे पोट्ट?
हो बाबा, मला काम धंदा करायची गरजच काय? बसल्या जागी मला सगळंच भेटून राहिलं ना.
त्या आबाजी कोणती ठीक आहे का रे की मी एवढं काही कमाई करून ठेवायला तुला सगळं बसल्या जागी आयतं भेटत जाईन?
हो बाबा, मला काम धंदा करायची गरजच काय? तुम्हाला समजून नाही राहिलं राजा. थांबा, तुम्हाला सांगतो. आपल्याला महिन्याचं राशन तर फुकट भेटून राहिलं ना हो. आणि माझ्या बायकोला भेटते 1500 रुपये ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे, आणि तुम्हाला ना आले निराधाराचे भेटतात दोघं मिळून 3000 रुपये. आणि त्यात काही सण राहिले असे दिवाळी दसरा तर कोणी आमदार खासदार देतेच आपल्याला किराणा माल. माझ्या बायकोला साडी भेटतात आणि एसटीचं अर्ध तिकीट आहे माझ्या बायकोले. हा, काय करायला लागते आणखी मला सांगा बरं? आणि वावरात काही पिकलं नाही, नापिकी झाली समजा, काही आलं तर त्याचे भेटतात त्या PM किसान हप्त्याचे 12,000 रुपये. आता एवढे सगळे पैसे भेटून राहिले तर मला काम करायची काही गरज आहे का हो बाबा? आता त्यात तुम्हाला आणखी गोष्ट सांगतो, हे सरकार आलं डबल तर 21 रुपये भेटतील आणि दुसरं सरकार आलं तर 3000 रुपये भेटतील माझ्या बायकोले. आता सांगा बरं, मला काही करायचं, काही काम करायची गरज आहे का? सगळं भेटून राहिलं ना मला बसल्या जागी.
अबे दलिंदरा, अशानं तर पुरा ऐतखाऊ झाला ना तू ऐदी भोकाच्या. तुझ्यासारखे असे लोक सरकारनं पोचले ना, फार बेकार आहे हे. हा, आमच्या काळात कसे आम्ही कष्टानं मोठं झालो, एवढं वावर कमाई केलं, आणि आता पास आलो तुम्ही निरा आहे तर भेटून राहिले का तुम्हाला तर काहीच नाही करून राहिले. जनाजनाच्या मनात तरी ठेवत जाय, दुसऱ्याच्या नाही तर स्वतःच्या वावरात तरी जात जाय. मी मेल्यावर त्या बायकोच्या भरोश्यावरच राहशील काय? माणूस म्हणून काही आहेस की नाही? काही हातपाय हलो थोडेसे. कटलो कसं बायकोच्या आणि सरकारच्या भरोश्यावर राहतो, निरा बोज बनून राहिला लेको. तुमच्यासारख्या ऐदी लोकांचा आपला देश मागं राहून राहिला. कष्टकरी लोक झाले काम करतात, टॅक्स भरतात, आणि तुमच्यासारख्या ऐदी लोकांना पोसायले काही तर लाज वाटू दे.
हो बाबा, फालतूचं लेक्चर नका झोडू बरं. माझ्या गरजा पहिलेच काही एवढा काही जास्त नाही आहे. जेवढं भेटून राहिलं तेवढ्यात माय भागून राहिलं. मग काय मी काम धंदा करू? मला काही जास्त पैसे हाव नाही आहे. माय भागून राहिलं एवढा पैसा, मला जादा पैसा कमाई करायचा नाही आहे. माय एवढा भागते म्हणून मला काही काम धंदा करायचा नाही.
अबे दलिंद्रा हो, कायच्या गरजा कमी झाल्या तुमच्या? तुम्हाला तो मोठा मोबाईल पाहिजे अँड्रॉइड, आणि त्यात चांगला 2 GB डाटाही पाहिजे, गांडीखाली गाडीही पाहिजे. हां, थोडंसं काही काम करणं होत नाही. आम्ही लेको कष्ट करून करून एका एकराचं 5 एकरावर आणलं, स्वतः वावरात डोक्यावर पाणी नेऊन आम्ही झाडं जगवले. काय कष्ट केले आमचं आम्हाला माहीत. आणि तुम्हाला सगळं आहे तर भेटून राहिलं तर माज येऊन राहिला म्हणे माझ्या गरजा कमी आहेत. कायच्या गरजा कमी आहेत? बस आयचे हो. सगळे शान शोकत पुऱ्या करून राहिले निरा. हां, बोलायला लावून राहिले. अबे स्वतःच्या तब्येतीसाठी तरी हातपाय हलत जाय, काम करत जाय. काम केल्यानं बाबू माणूस चांगला राहते, नाही तर लवकरच जाशील ना. हां, आता तरी सुधार बे, सोडा हा खाऊपणा, सुधरा थोडंसं. हां.
हो बाबा, तुम्हाला सांगितलं ना लेक्चर नका देऊ. जा बरं, मला पिक्चर पाहू द्या तो.
अबे नालायका, जाऊ दे आता काय बोलाव तुले, बोलून काहीच फायदा नाही. तुला काही चुकेल नाही बाबू, चुकेल तर या सरकारचं आहे की तुमच्यासारख्या या तरुण पिढीला ऐदी बनवून ठेवून राहिलं. काय करावं या देशाचं, काय होईल कसं होईल या तरुण पिढीचं, काहीच काहीच खरं नाही रे पांडुरंगा. तूच वाचव रे बापा आता या देशाले, या तरुणाईले, या समाजाले तूच तार रे बा आता.